Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नाशिक रोड इथल्या पळसे गावात पंपिंग रोड राजवाडा परिसरातील एका नाल्यात संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. पळसे गावातील रहिवासी तसंच माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास किसन चौधरी यांचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झालंय. कैलास चौधरी हे मागील आठ ते नऊ दिवसांपासून घरातून बेपत्ता होते. त्यांच्या बेपत्ता होण्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. गुरुवारी दुपारी सुमारे बारा वाजता राजवाडा परिसरातील नाल्यात स्थानिक महिलांना एक मृतदेह तरंगताना दिसून आला. ही बातमी गावात पसरताच घटनास्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. नाल्यातून मृतदेह बाहेर काढण्यासाठी माजी सरपंच नाना चौधरी, शरद गायकवाड, सुनील गायदानी तसंच स्थानिक युवक व ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य केलं. कैलास चौधरी यांचा मृतदेह अत्यंत खराब अवस्थेत आढळून आला आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून मृत्यूचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला. स्वाती शेलार, Swarajya News Marathi, Nashik road.